जसं तुम्ही खूप साऱ्या घटनांचा उल्लेख केलात, पण हा परळी पॅटर्न नेमका काय आहे की ज्या परळी पॅटर्नमध्ये लोकांचा मृत्यू होतोय, लोकांना लोकांवर तीनशे सात सतत मारहाण, खून ह्या सगळ्या घटना घडतायत, तिथं फ्लाय ॲशचं राजकारण होतंय, सगळ्या गोष्टी अर्थकारण जोडलेलं आहे. काय आहे प परळी पॅटर्न? महाराष्ट्राला तरी कळू द्या एकदा.
प्रत्येक गोष्टीत परळी पॅटर्न वेगवेगळा आहे. प्रत्येक गोष्ट. फ्लाय ॲशचा तुम्ही आत्ता उल्लेख केला ना, हे फ्लाय ॲशचं टेंडर फक्त नावाला दाखवलं जातं. त्या टेंडर ज्याच्या नावावर असेल त्याला मशीनसुद्धा लावून दिली जात नाही. आणि दररोज सातशे टिप्पर, मोठाले टिप्पर, ते ढंपर असतात ना मोठमोठाले टिप्पर म्हणतात त्याला, ते सातशे टिप्पर रोज जे सी बीनं, त्याच्यापेक्षा मोठं फोकलँड, आणखी टू टेन काय जे मशिनरी असतील त्याने ते भरले जातात.
हम्म.
आणि उघड्या राखे राख जी आहे ती उघडी अशी जाते, ज्याच्यामुळं शेतं जे आहेत ते पिकायला तयार नाहीत.
हम्म.
आणि त्या परळी शहरामध्ये त्वचेचे, श्वसनाचे प्रचंड आजार तिथे लोकांना झालेले आहेत. कुणीही त्याची तक्रार करत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. दररोज सातशे गाड्या गेल्या आणि कोणाला तरी त्या प्रत्येक गाडीच्या मागं पाच हजार, दोन हजार काही मिळत, कारण एक गाडी पंचेचाळीस पन्नास हजाराला विकली जाते. त्यातले पाच हजार रुपये एक्स वाय झेड माणसाला जर आयतेच मिळत असतील तर सातशे गुणिले पाच हजार किती झाले? तीनशे वाळूचे टिप्पर तिथून जातात. दाद नाही, फिर्याद नाही, वाळूचा निलाव नाही, वाळू घाट मंजूर नाही, काय नाही, डायरेक्ट तीनशे टिप्पर तिथून निघून जातात. पोलिसांनी कोणाला अडवायचं नाही आणि आम्ही म्हणले तरच फिर्याद घ्यायची. असे पोलीस अधिकारी आणून ठेवायचे जसं काही घरगडीच आहेत ते, घरगाड्यासारखं काम करायचं त्यांनी. दिवाळीला जसं काय त्यांनी थोडंफार घेऊन जायचं यांच्याकडून, काय घेऊन जायचं ते, अशा पद्धतीने जर वागलं कसं व्हायचं? तो परळी पॅटर्न, पीक विम्याचा परळी पॅटर्न नवीन आहे. एखाद्या वेळेस हे आज तक तुमचं मुंबई तक आहे ना, आपलं मुंबई तकची जागा वगैरे शिल्लक ठेवा, तुमचा सातबारा, प्रॉपर्टी कार्ड याच्यावरती भरतील लोक. ते बिक्कड आमच्या केसचाच बसलाय बिचारा, बरं का, माझा मित्र आहे. हा, परळीचे लोक कदाचित मुंबई तकवरती सुद्धा हा जो स्क्वेअर फीट आहे ना तुमचं काय जे असेल ते, हा बारावा मजला आहे, या बाराव्या मजल्यावर सुद्धा पीक विमा भरतील. थोडंसं लक्ष दक्ष असू द्या असं माझं मत आहे.
म्हणजे एवढे खून पडत असताना, एवढ्या तिथं हत्यांची प्रकरणं घडतायत, एवढ्या दादागिरीची प्रकरणं घडतायत, अनेक ठिकाणी महिलांच्या काय म्हणू आपण त्याला, तीनशे चोपन्नचे गुन्हे घडतायत, छेडछाडीचे गुन्हे घडतात, कुणीच काय करत नाही, पोलीस काय करत नाहीत, यंत्रणा काय करत नाहीत, आणि मग लोक का संत
नाही नाही, आमच्याकडं करतात, आमच्या इकडं करतात ते. हे परळी जे आहे ते पूर्वेला आहे आमच्या म बीड जिल्ह्याचे. आम्ही जे आहे ते डायरेक्ट इकडच्या टोकाला आहे, पश्चिमेला. आमच्या इकडं असलं काही होत नाही. हे जे सगळं घडतंय ते तिथेच घडतं. मग का तिथे घडतं? तुम्ही लीडर आहात ना तिथले, जे कोणी आकाचे आका आहेत ते, बरं का, तुम्ही लीडर आहात ना. संगीत दिघोळेपासून बबन आंधळेपर्यंत सगळे मर्डर तुमच्याच इथं होतात, अतिशय भयानक पद्धतीने होतात.
बीड जिल्ह्यामध्ये तर मर्डरचे गुन्हे कोणाकोणावर आहेत?
कसे कसे मर्डर
सगळ्यांवरती आहेत, अनेक अनेक लोकांवरती आहेत तिकडे.
नाही, कोणा कोणावर दुसरीकडे कुठं आहेत खून?
फक्त परळीमध्ये कुठे आहे? ते जाळपोळ झाली बीडमध्ये त्यावेळेस सुद्धा, ज्या पद्धतीने बीडमध्येच सगळ्यात जास्त झालं त्यावेळेस सुद्धा जरांगेंच्या आंदोलनाच्या वेळेस. हां
माजलगाव
पाटलांच्या आंदोलनाच्या वेळेस काय आहे की ते कोणाचे मर्डर वगैरे झालेलं नाही, घरं जाळण्याचा इरादा नव्हता तो.
हां
आता ते स्टेटमेंट झालं, घरं जाळायला घरं जाळायला, ते जे जमाव होता प्रकाशदादा सोळंके यांच्या घराच्या समोरची वाहनं पेटविण्यात आली.
हम्म
तो जो धूर वगैरे झाला त्याच्याने त्यांचं घर काळवंडलं, घर पेटलेलं नव्हतं.
हम्म हम्म
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय तोडलं. तो एक जमाव असा तयार झाला की ते सगळ्याच पॉलिटिकल लीडरच्या सगळ्यांच्यावरती रोष आणि राग उत्पन्न झाला.
हम्म
हे थोडंसं प्रकाशदादा बोलले होते ते व्हायरल झालं.
हम्म.
इकडे काय आहे की जयदत्त अण्णाच्या घरावरती बी गेले. एक हॉटेल जे आहे ते मात्र हॉटेल जे आहे ते पण तोडलं, परंतु कोणाचं घर जाळण्याचा वगैरे त्याच्यामध्ये इरादा नव्हता. घराच्या ऑफिसच्या ऑफिसची तोडफोड करणे आणि त्यांची वाहनं पेटवणे याच्या पलीकडं घरामध्ये साधारणतः कोणी शिरलेलं नव्हतं.
तुम्हाला.